अमरावती जिल्ह्यात भूमी अभिलेखाशी संबंधित तक्रारीच्या तात्काळ निवारणासाठी धामणगाव रेल्वे येथे विशेष जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनंतर प्रशासनाने हा उपक्रम राबवला. अमरावती जिल्ह्यातील नागरिकांच्या भूमी अभिलेख विषयक तक्रारी सोडवण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय धामणगाव रेल्वे येथे जनता दरबार पार पडला. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख महेश कुमार शिंदे यांनी स्वतः उपस्थित राहून नागरिकांच्या समस्या ऐकल्या आणि त्यावर तात्काळ निर्णय घेतले जातील. या जनता दरबारात एकूण पंचवीस तक्रारींचे जागेवरच निराकरण करण्यात आले. या उपक्रमामुळे नागरिकांना त्वरित न्याय मिळाल्याने समाधान व्यक्त करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपअधीक्षक किशोर सानप यांनी जिल्हा अधीक्षक शिंदे यांचे स्वागत केले. तसेच महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता दरबाराच्या माध्यमातून भूमी अभिलेखाशी संबंधित प्रलंबित प्रश्नांना गती मिळणार असून प्रशासन आणि नागरिकांमधील संवाद अधिक मजबूत होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. maharashtra T V twenty four करिता सचिन करडे, अमरावती.